मी देविदास वाघ. माझी वावर हीच खरी पंढरी आहे ही एक कविता, म्हणजे कवितेचं नाव आहे ओढ, ही कविता सादर करीत आहोत. माया जीवा पार मले ओढ लागे वावराची, गेलो इसरून वाट पंढरीच्या राऊळाची. सादर हृदयीच ढोल पा कसा पराटीन, तिच्या पुढे रुक्मिणाचं रूप जायर पुन. लोणी हातात घेऊन वाट पाया ते कोणाची, भर हंगामात मूर्त उभी राहे किसनाची. गेलो इसरून वाट पंढरीच्या राऊळाची. कटी ठेवून हात उभाई ठुराऊळात, मले दर्शन देते इठू मक्याच्या रूपात. गर्दी होते पंढरीत निघे पालखी संताची, इठू सावत्या मयात जुडी बांधते मेथीची. गेलो इसरून वाट पंढरीच्या राऊळाची. पंढरीच्या बुक्यावानी गंध मातीलेही येते, इठू राऊळ सोडून काया मातीत रमते. काय सांगता गोळाई पंढरीच्या प्रसादाची, गोळ त्याच्या हुनी चव वाणीच्या रे हुरड्याची. गेलो इसरून वाट पंढरीच्या राऊळाची. कुकू भाळावर ल्याली कशी हासे सरस्वती, पाहे रुक्मिणा पिकात कुठे इसरला पती. माया इरीत वायते चंद्रभागा पंढरीची, बरी आंघोळी घळते माया घरच्या मोठीची. गेलो इसरून वाट पंढरीच्या राऊळाची. टाळ वाजून वाजून ढग दहंडी फोडते, पाणी प्रसादाच्या लाया साऱ्या हिच्या हाती देते. किती गाऊ मी थोरवी माया काया मावलीची, साक्ष अजूनही देते गाथा सावत्या मायाची. माया जीवा पार मले ओढ लागे वावराची, गेलो इसरून वाट पंढरीच्या राऊळाची. जय महाराष्ट्र.